खडू घे आणि फळ्यावर बघ काय आहे. प्रतीके दिलेले आहेत, त्याच्यावरून तुला संख्या तयार करायची आहे. बघ इकडं माझ्याकडे एक मिनिट. काय तयार करायची आहे? कशावरून? ए दारला, कशावरून संख्या तयार करायची? हा, कर. त्या डब्यात बसली पाहिजे संख्या. हा, संख्या वाच. 4012. छान. हा, किती झाली संख्या तयार? 5200. हा, संख्या वाच.
3141.
Very good.
5050.
Very good, छान. काय म्हणतात याला? प्रतीके पहा आणि संख्या तयार करा.